असा आपला हा मसुराच्या डाळीचा डाळ कांदा तयार झाला. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कधी कधी काय होतं, सगळ्या भाज्या करून होतात आठवड्याभरात. आता आज काय भाजी करावी हा प्रश्न पडतो. रोजचंच आहे, नेहमीचंच आहे, प्रत्येक गृहिणीची तीच काळजी असते की रोज भाजी काय करायची. आज मला तसंच झालं. हे बघा, आज मी मसुराच्या डाळीचा डाळ कांदा करणार आहे. अर्धी वाटी घेतली बघा मसुराची डाळ. ही खूप म्हणजे भिजून फुगून खूप होते शिजून, तर मी अर्धी वाटी घेतली. अगदी पटकन होईल असं डाळ कांदा करतो आम्ही. अगदीच कधी भाजीला नसेल काही तर मग मी डाळ कांदा करते. दोन तीन मिनटं बघा आपलं कांदा वगैरे परतून होईपर्यंत जसं आपण धुवून घेतो तसं एक दोन तीन मिनटं ह्या पाण्यात घालून ठेवते. इकडे मी कांदा वगैरे घेतला, दाखवते तुम्हाला. कोथिंबीर घेतली बघा, दोन तीन पाकळ्या लसणाच्या चेचून घेतल्यात, एक मध्यम टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा. चला तर आता हे डाळ कांदा करायला घेते मी. कढई ठेवली बघा, तेल घालते. जिरं मोहरी घालते, नेहमीप्रमाणे मोहरी घातली, जिरं घातलं बघा. आधी लसूण घालायचा, मग कांदा घाल. थोडा परतू द्यायचा कांदा. कढीपत्ता घालते. किंचित कांदा चांगला असा लालसर झाला, कोथिंबीर टोमॅटो घालते. भरपूर कोथिंबीर घातली बघा, टोमॅटो घालते. मसाले घालते आता मी, हळद घालते, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, हे रंगासाठीच असतं नेहमीचं. आणि हे आमचं घरातलं तिखट, आपल्याला किती तिखट करायचे त्याप्रमाणे. मस्त असं परतून द्यायचं. टोमॅटो थोडासा मऊ झाला की मग ती डाळ घालायची त्यात. ही जी आपण धुवून ठेवली ना डाळ, दोन तीन माणसांसाठी भरपूर होते. एक भाजी असली तर ह्या डाळ कांदा भरपूर होतो. चांगलं परतून घेतलं बघा. एक आपण नेहमी जसं वरणाला वगैरे हिंग घालतो तितकं हिंग घातलं. पाणी घालते मी आता त्यात. हे डाळ शिजते लवकर, फक्त आपल्याला किती पातळ करायची त्याप्रमाणे पाणी घालायचं. आता मी थोडीशी अशी लपतपीच करणार आहे, कारण एकच भाजी भाकरीबरोबर खाण्यासारखी. मीठ घालते. मीठ घातलं, शिजू देते आता ही भाजी चांगली. झालं बघा, डाळ कांदा झाला आपला मस्त. बारीक गॅसवरच शिजवायचा, मस्त पटकन होतं शिजून, त्याला वेळ नाही लागत. हे बघा, आणि छान अशी भाजी झाली बघा. कधीतरी भाजी नसेल दुसरी तर हा पर्याय म्हणून करायला हरकत नाही. तुमच्याकडे करतात का असं मसुराच्या डाळीचा डाळ कांदा? कमेंट करून सांगा मला. एकीकडे भाकरी पण करून झाले माझ्या, दाखवते तुम्हाला. हे बघा, ज्वारीच्या भाकरी केल्या मी, अशा ह्या टोपलीतच भाकरी ठेवत असते. ज्वारीच्या भाकरी केल्या मस्त आणि मसुराच्या डाळीचा डाळ कांदा. कधीतरी असं करायला काहीच हरकत नाही. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शिवाय तुम्ही करता का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मसुराच्या डाळीचा डाळ कांदा हे बघा.